मेहनत इतने शांती से करेंगे की कामयाबी शोर मचाएंगी घंटा. असं मी अनेकांचे व्हिडिओ स्टेटस बघत असतो, लिहिते ती व्हिडिओ टाकते ती, ग्राफिक्स, म्युझिक, इमेजिंग, काय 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 कुठल्याही मेंढरांचं मोटिवेशनल स्पीकरचं ऐकते ती आणि लिहिते ती. मेहनत एवढ्या शांततेत करणार की माझं कामच आवाज करेल. हे ते काय सुद्धा करणार नाही. घंटा म्हातार उचल म्हातार. खरं सांगतो, मी दुकान लावलं, महिनाभर ग बसलो होतो. मेहनत करायचं, चांगलं प्रोडक्ट करून ठेवायचं, समजून करायचं आणि ग बसायचं दुकान. माणसासनी कळायचंच नाही हो, आलीच नाही ती. जेव्हा मी कालवा करायला चालू केला, व्हिडिओ टाकायला चालू केलं, रिक्वेस्ट केली, बोलवायला लागलो, रस्त्यावर उभारून माईक घेऊन हिंडलो फिरलो की म्हणलं या आमचा चहा बघा कसा आहे काय आहे, तेव्हा कस्टमर आलं, टेस्ट घेतली, तेव्हा त्याला कळलं बाबा इथं चव चांगली आहे, पोरगं मेहनत करते, आपण साथ दिली पाहिजे. ती एकमेकांना सांगत गेली आणि आपल्याला कस्टमर बऱ्यापैकी येत राहिले. ट्राय अँड टेस्टेड विषय आहे, लक्षात ठेवा. मोटिवेशनल स्पीकर जिंदगी त्यांनी बघितली नाही, ते कॉपी पेस्ट करून काहीतरी आपलं इमेजिन करून सांगत असतात. तर त्यांचं ऐकून तुम्ही जर बसला तर जिंदगी बरबाद होणार म्हणजे होणारच. त्या मोटिवेशनल स्पीकरचं ऐकून कित्येक जण आज दुकान चालवते. ते पाच सहा वर्ष झालं दुकान लावून, त्यांना गल्लीच्या चौकाच्या बाहेर कोण ओळखत नाही. स्वतःच वाईज डोकं चालवा. तुम्ही मेहनत करताय तर तुम्हाला तर तुम्ही ठरवलं पाहिजे काय करायचं आहे काय नाही ती. का तो म्हणला मेहनत करा शांततेत मग आवा कामयाबी शोर मचेगी, असं असतं का कुठं? असू द्या, अवश्य भेट द्या बाजीगरच्या.